आज आपण वेट लॉससाठी एक सॅलड बघणार आहे. सॅलड करण्याची पद्धत अगदी सोपी आहे आणि अगदी मोजक्या साहित्यात हे सॅलड तयार होतं. बरं, सॅलड खायचं म्हटलं तर सगळ्यांना कंटाळाही येतो, पण अशा प्रकारचे जर सॅलड आपण केले तर ते सगळ्यांना आवडतीलही आणि चवीलाही खूप छान लागतील आणि त्यामुळे वेट लॉसही मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. तर हे सॅलड करण्यासाठी सर्वप्रथम मी जे साहित्य घेतलं आहे ते आपण बघून घेऊ. त्यासाठी मी गाजर घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, काकडी, स्वीटकॉर्न थोडेसे उकळून घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. काळं मीठ घेतलेलं आहे, थोडंसं साधं मीठ घेतलेलं आहे आणि चाट मसाला घेतलेला आहे. त्यासाठी मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये सगळ्यात आधी आपण काकडी काढून घेऊ. काकडीनंतर आपण त्यात टोमॅटो काढून घ्यायचे आणि स्वीटकॉर्न आपण एक एक करून सगळे या बाऊलमध्ये काढून घ्यायचं. स्वीटकॉर्न मी थोडेसे पाण्यात मीठ टाकून उकळून घेतले होते, म्हणजे ते थोडेसे खायला क्रंची लागतात आणि टेस्टही छान येते. त्यानंतर कांदा टाकून घेऊ आणि गाजर बारीक कट करून घेतलं होतं तेही आपण त्यात ॲड करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर यावर टाकून घेऊ. आणि मी हे सॅलड करण्यासाठी दही वापरत नाही आहे, त्याऐवजी मी आज या सॅलडसाठी लिंबू वापरणार आहे. लिंबूमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि सॅलडलाही खूप छान चव येते. सर्वप्रथम मी चाट मसाला टाकून घेतला, काळं मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं शेंदे मीठ मी यावर टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण अर्ध लिंबू घेतलेलं आहे ते आपण यावर पिळून घेऊ. लिंबू पिळून झालं की आपण सॅलड व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मला बाऊल थोडा छोटा वाटत होता म्हणून मी हे डिशमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. सॅलड व्यवस्थित आपण जे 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 पदार्थ टाकले ते सगळे सॅलडमध्ये मिक्स झाले पाहिजे, इतकं छान ते मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण हे सर्व करायचं. हे सॅलड तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप टेस्टी लागते आणि चवीला खूप छान आहे. बरं, यामुळे वेट लॉस मोठ्या प्रमाणात होतो आणि जेवणाचीही चव वाढते. तर हे सॅलड तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला सॅलडची रेसिपी कशी वाटली आणि आणखी कुठलं सॅलड तुम्हाला बघायचं आहे तेही कमेंट करून कळवा, म्हणजे आपण तेही सॅलड आपल्या रेसिपी चॅनलवर नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.